सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी नम्रता. तर आता वाजले सकाळचे साडेचार आणि आम्ही निघालो आहोत नाशिकला. तर चला आमच्यासोबत तुम्हीही नाशिकला, पाहूया आपण कुठे निघालो ते. तर आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे बाईकवर आणि नाशिकलाही आम्ही फर्स्ट टाइमच चाललो आहोत. तर पाहूया आपली जर्नी कशी होते, आम्हाला काय अडचणी येतात किंवा किती आम्ही व्यवस्थित पोहोचतो नाशिकला, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून. तर आम्ही सकाळी साडेचारला निघालेलो आणि सूर्योदय झालेला आहे साडेसहाच्या नंतर. आणि रस्त्यावर ॲक्च्युली फोन काढायला सुद्धा भीती वाटत होती, कारण इतकी जोरात हवा लागत होती की हातातला फोन सुद्धा हलत होता. तर पाहूया पुढे काय अडचण आली. तर तर हा आहे हायवे, कसारा घाट चढतो. तर आम्ही पाच ते दहा मिनिटं कसारा घाट चढला आणि आमची गाडी झाली खराब. तर इथे रस्त्यावर जे मुलं जात होते ते थांबले, त्यांनी पाहिले बाईकमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही. त्यांनी एका गॅरेजचा नंबर दिला. आम्ही तीन किलोमीटर रिटर्न मागे आलो. त्याच्यानंतर कसारा गावामध्ये आम्ही राज गॅरेजमध्ये आलो. तर हा राज गॅरेजचा नंबर आम्हाला त्या मुलांनीच दिला होता आणि खरंच यांनी खूप हेल्प केली आम्हाला. गाडी खूप खराब, ॲक्च्युली आम्ही सर्व्हिसिंग केली होती तरीही त्या लोकांनी थुक्का पाणी लावला आणि आमचे पैसे घेतले. पण या मुलाने, या राजने एकदम व्यवस्थित आम्हाला गाडी करून दिली. त्याच्यानंतर आम्ही इथून गेलो आणि नाश्ता केला थोडासा. आम्ही अर्धा तास थांबलो. त्याच्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू झाला. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.